नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली आहे सहा हजार क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पासष्ट रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली नऊ हजार पाचशे चाळीस क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार एकशे एकाहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पस्तीस रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली चारशे सत्तर क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली नऊशे क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन.